नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गावाकडच्या चवीचं असं का बनवणार आहे ज्वारीची टम्म फुगलेली अशी गरमागरम भाकर आणि हिरव्या मिरचीचा झणझणीत असा ठेचा. त्यासाठी आपण इथं पीठ घेतलं आहे ज्वारीचं. हे पीठ मी चाळून घेतलं आहे. त्यानंतर आपण पाणी टाकून हे मिक्स करून घेणार आहे. मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. पहिल्यांदा पाणी थोडं थोडंच टाकायचं, एकदाच ओतायचं नाही. जसं लागेल तसं हळूहळू घ्यायचं आणि पीठ मळायचं. जास्त पाणी ओतलं तर पातळ होऊ शकतं, त्यामुळं सुरुवातीला थोडं थोडंच घ्यायचं पाणी. पाहू शकता अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि हे भाकरी करताना पीठ एकदम चांगल्या पद्धतीने मळून घ्यायचं अशा पद्धतीने, त्यामुळे भाकर ही एकदम चविष्ट लागते आणि ती मऊ पण होते. त्यामुळं चांगल्या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं पीठ मळून झाल्यावर मी असा गोळा करून घेते. आता कोरडं पीठ मी खाली टाकते आहे, खाली भाकर चिटकू नये म्हणून. आणि नंतर परत वरून पण आपण हाताला थोडं कोरडं पीठ लावणार आहे आणि उंड्याला पण वरून पीठ लावायचं, म्हणजे हाताला चिटकत नाही. आणि अशी पहिल्यांदा एका हाताने थापायची, नंतर दोन्ही हाताने भाकर थापून घ्यायची. पाहू शकताय अशी मस्तपैकी अशी गोल पद्धतीने थापून झाली भाकर आणि गरम तवा झाला आहे, त्याच्यावर लगेच मी भाकर टाकून, भाकर टाकली की लगेच पाणी लावून घ्यायचं. थोडं पाणी सुकल्याच्या नंतर आपण भाकर पलटी करणार आहोत. पाहू शकताय पाणी जरा सुकलं आहे. त्यानंतर मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेतल्यात उलथाण्याने आणि आता हातानेच त्याला पलटी करणार आहे मी भाकर. तव्यावर शेंगदाणे मी भाजले होते, त्यामुळे शेंगदाण्याचं थोडंसं लागलं आहे भाकरीला. पाहू शकता पाठीमागची बाजू पण आपली मस्तपैकी भाजली गेली आहे. पाहू शकताय हळूहळू आपली भाकर फुगत आहे.
भाकर एकाच बाजूने फुगली, त्यानंतर हाताची हवा जाते. पाहू शकता उलताण्याने मी त्याची हवा दाबली आहे. आता इकडली बाजू पण फुगली जाईल. पूर्ण भाकर फुगली आपली. ही दुसरी पण करून झाली लगेच माझी. पहिली भाकर भाजेपर्यंत दुसरी तयार झाली होती, थापून झाली होती भाकर. लगेच तव्यावर टाकून भाजून घेतली. पाहू शकता ही तर एकदमच टम्म फुगली आहे, एकदम मस्तपैकी, एकच नंबर. त्यानंतर आपण इथं ठेचा करण्यासाठी 7-8 मिरच्या घेतल्या, ते त्यामध्ये लसूण पण टाकणार आहे. लसूण पण भाजून घ्यायचा आहे आपल्याला मिरच्यासोबत. मिरच्या तेल न टाकता भाजून घ्यायच्या आधी. तेल टाकल्याच्या नंतर त्या उडतात अंगावर, त्यामुळे तेल टाकताना जपून भाजायच्या मिरच्या. पाहू शकताय कसे उडत्या ते. त्यामध्येच मी शेंगदाणे पण टाकले थोडेसे. शेंगदाणे पण भाजून घेणार आहे आणि लगेच गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केला, थंड झालं थोडंसं, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं त्यामध्ये आणि आता गरम गरमच आपण त्याला वाटून घेणार आहे. त्यासाठी मी एक तांब्या घेतला आहे. तांब्याच्या बुडाने आपल्याला तव्यावर ठेचा बनवायचा आहे. अशा पद्धतीचा ठेचा एकदम चविष्ट होतो. एकदा करून नक्की बघा तुम्ही, एकदम चविष्ट होतो हा ठेचा. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे आपल्याला तांब्याच्या बुडाने. पाहू शकताय त्यामध्येच मी बारीक केलं आहे, एकदम बारीक झालेले आहे. गरमच मिरच्या आहेत त्यामुळं लवकर बारीक होते, त्यामुळं गरम असतानाच आपल्याला वाटून घ्यायचा ठेचा. पाहू शकता एकदम मस्तपैकी शेंगदाणे बी असे जाड बारीकच आहेत, त्यामुळे ते एकदम छान लागतात खाताना. पाहू शकताय एकदम असा झणझणीत ठेचा आपला तयार आहे.
इथे पाहू शकता ठेचा तयार आहे आणि भाकर एकदम मऊ लुसलुसीत अशी झालेली आहे आपली ज्वारीची. आणि त्याच्यासोबत ठेचा एकदम अप्रतिम पाहू शकताय, एकदम असा छान झाला ठेचा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.